अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास बाब क्रमांक 42 ते 61 राज्यातील पशुधन पालकांना वैद्यकीय दवाखान्यातून विविध सेवा दिल्या जातात. प्रामुख्याने आजारी जनावरांना उपचार देणे मुख्य सेवा आहे, परंतु बदलत्या पशुपालनानुसार सध्या कोणतेही पशुपालक आजारी जनावर दवाखान्यात घेऊन जात नाही. त्यामुळे त्यांना घरपोच सेवा देण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे भेटीचे दर सुद्धा ठरवून दिले आहे. माझी अध्यक्ष महोदय या माध्यमातून विनंती होती का एक पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत दिल्या जाणाऱ्या सेवासाठी एक ॲप तयार करण्याबाबत, तसेच जर पशुवैद्यकीय दवाखान्यांसाठी जे वाहनाची गरज पडते ते इलेक्ट्रॉनिक्स कारच्या माध्यमातून जर उपलब्ध झालं तर त्या माध्यमातून सुद्धा त्याचा खर्च कमी होऊ शकतो.
Amol khatal यांनी सांगितलं की घरपोच पशुसंवर्धन खात्याला सेवा पुरवण्याची वाहने पुरवण्यात यावी, पशुवैद्यकीय सेवा ॲपद्वारे पुरवण्यात याव्या. पशुवैद्यकीय सेवा ॲपद्वारे पुरवण्यात आपण ऑलरेडी येत आहेत. आताच मी पुण्याच्या आमच्या कार्यालयामधनं स्वतः जे लोक तक्रारी करतात फोनवर आणि त्यांना अटेंड करतात ते मी स्वतः अटेंड केलेलं आहे आणि त्या जे लोक आहेत ज्यांचे पशु आजारी आहेत वगैरे त्यांच्याशी मी स्वतः बोलले. अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. ॲपमध्ये आपण ऑलरेडी हे करतोय, याच्यात आणखी सुधारणा करण्यासाठी आम्ही आणखी वाहनं, म्हणजे कारण मोठे पशु आणणं अवघड आहे, तर त्यांना सुद्धा डोअर टू डोअर क्लिनिक असावं, त्यांचे प्राथमिक गोष्टी तरी त्याच्यात व्हाव्या, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करू.